हा गाईज, वाव बघा, लय मोठी आहे. चला या हळल्या हळल्या पहिले वाव लावले. वाव बघा. उचल लवकर उचल.
युट्यूब बरोबर बघतो, आज प्रत्यक्ष दर्शन घडलं.
समोरासमोर.
एवढं समाधान वाटलं आज भेटून की काय सांगू नका.
आमच्या आईला तुमचे ब्लॉग आवडतात, त्यांना बरं फोटो दाखवू म्हणून फोटो काढले.
<laughs> धन्यवाद. चला तर सकाळचं वाजलं 6 वाजलं, तर आता दुकानावर जायला निघता. कुत्र्यांची चालल्या सकाळच भांडणा. यो ते एरियान गेला, तो ये एरियान याला, त्याच्यामुळं त्यांची चालल्या भांडणा. तिकडे वेगळी कुत्री आहेत, आपली वेगळी कुत्री आहेत, त्यामुळं ती भांडत असन सतत. जुलीला सोडू ना, बरोबर ना जुली? ही बाबा ही डरपोक आहे, फक्त ही भुकतं, ती एकदम घाबरड आहे. हे बघा, हे आपलं डॉन आलं. हे बघा, हे दुसरे एरियान गेलं म्हणून ती भुकायला लागली यांच्यावर. यावर खतरनाक आहेत ना बाबा, मला माहिती आहे कसा आहे ह्यो. चला, पाणी भरलेला आहे. चला आता असा ठेव. दिसता ना? दिसता का?
दिसता.
इकडे इकडे वरती. अरे मी दिसता का? हा गाईज, वाव बघा, लय मोठी आहे. या लवकर. अरे बाबा, या आता सरळ गाव शिवाय. ठेव दे की आता मोबाईलला सरळ कर. चला या हळल्या हळल्या पहिले वाव लावले. वाव बघा, काय वाव. ओरिजिनल कलर आहे बाबा आपला, असा तसा कलर नाही आहे. एक नंबर वाव. खराब लागली पैसे डबल. ही पाठीन ठेवली ती ना गोलमध्ये, त्याच्यामुळं ती तशी ती वाकडीच झाली. तिला दाबायला लागली सरळ करायला. बघा सकाळ अरे त्या नाही, ती वाकडी झाली ना ती तशी ठेवून म्हणून.
ताजी वाव निसती.
बघा आता भाई, वाव एक नंबर लागेल ना, काही पण बोला, वाव जबरदस्त लागेल. इकडे बघा, असा ताजा माल आहे. आता सगळा मावळा आहे तो लावून जाऊ. आणि या साईडला निवटं आणल्या, जास्ती काही आणलं नाही आणि आजकाल धंदा जरा कमी आहे, त्याच्यामुळं हे बघा निवटं आणल्या. 3-8 किलो हत ते, जास्ती नाही. येता येता 10-12 ते मेला असतील. चला पहिले मावरा लावू. पाणी पण खाली करता बाकी आहे, बनती अजून व्हायला नाही. जाम टाइमपास करता आली आजकाल तो. बघा मस्त तसा फला एकदम. वाव असली तर आपल्याला गिराक आहे, वाव नाही तर आपल्याला गिराक नाही. का तर आपली कोलेगावची वाव सगळ्यांना फेमस आहे. सगळे वाव न्यायला इथे येतात. वावीची मुलं दुसरा मावरा आपला संपतं, म्हणजे खपतं असा. वाव आपली स्पेशल, वावीसाठी आपला नाव मोठा. किती बी माग असो, भले काही बी असो, किती बी बंद असो, पण कोलेगावची आपली दुकानं चालू राहतात. कवा पण या तुम्ही. लगे आले आले वरती आपला बॅनर आहे, फोन लावा मला.
चला या, मस्त धंदा लावून झालेला. तर आता आले नाश्ता करायला. पुऱ्या पाच भाकरी आपल्यासाठी आणलेल्या आहेत. तर या साईडला बघा, तो आपला गावठी घेवडा, सुकं बोंबील तेन टकलेला, खायला जाम भारी लागणार आहे. तर लवकर लवकर या नाश्ता करासाठी या सगळे. बघा मस्त गावठी घेवडा आहे आपला. साईडला मस्त भाकरी आहेत. यो बघा कसा धावत धावत याला लगी. ये ये ये, उचल उचल लवकर, उचल उचल. काही ना उचला बाबा. ए बाबू, चल उचल. जे ही जे, ही पाटी घे, चल ही जे, ही जे, चल ती जे, चल चल ती जे, हा ती ओढन, चल चल लवकर ये, तिला जे, चल चल चल, ओढीत ओढीत चल.
ए माझे सोने, काय हो तुला उचलीन का? हा ए माझे तुला उचलीन का रे माझे बाबा, माझे बाबा उचलीन.
तेव्हा मागे मागे येते. ये ये लवकर ये. चला या जेवायला या. वाजले तर 2 वाजलं, जाम टाईम झाला जेवासाठी. सगळी मस्त बसले जेवायला. बरेच दिवसानंतर एक साथ तरी जेवायला ना. तेव्हा तर लय लास्ट, त्याला 10 वेळा फोन करायला लागता तो बाबा जेवायला ये, जेवायला ये तसा. मग याचा तर टेन्शनच नाही. हे बघा, ए तुला दिले, तुला दिले, तुला दिले, तू तिकडं इकडं नाही.
जो तू जो जो खा
हा, हे बघा दिले ना, जेव.
खा लवकर
त्याला भरवला यो खरं नाही, स्वतःहून तो बरोबर खात असतं.
का घास पडतो.
कवटी देऊ का?
कानाची कवटी तूच खाती, काल मी खाली, काल नाही परवा दिवशी खाली.
तुझी वाटत नाही
हा तुला ठेवली.
जेवायला नव्हती दिला.
या जेवायला या. वाजलं दुपारचं वाजलं 3:30 वाजलं. तर आता दुकानावर जायला निघता. बंटी गेले आपले प्रियाला घेऊन कॉलेजमध्ये सोडायला. तर आता मी दुकानावर जायला निघता. आणि आपला चॅनल एक दुसरा एक नवीन चॅनल आहे, कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्या. लिंक दिलेली आहे तुम्हाला, फक्त जाऊन टच करा आणि सबस्क्राईब करून घ्या. कारण की आता यो चॅनल कसा माझा पहिले 2 वेळा स्ट्राईक लागलेला, एक वेळा वॉर्निंग देऊन सोडून दिला, दुसऱ्यांदा 8 दिवस बंद केला, तर तिसऱ्यांदा लागली तर डायरेक्ट महिना ते 1.5 महिना बंद राहील चॅनल. त्यामुळं दुसरा चॅनल असाच साधा, त्यांनी काही व्हिडिओत काही टाकलं नाही, फक्त जाऊन तिथं सबस्क्राईब करा. तर कवा जो स्ट्राईक तर तसा बोलून तर लागे नाही, औषध औषध गोष्टीला ती स्ट्राईक लागत असतं, आपल्याला न कळता ती स्ट्राईक लागत असते, आपल्या हातात काही नसतं. आपण जसा व्हिडिओ टाकायचा तसा आपण टाकीत असतो एकदम बरोबर, पण त्यांची चुकीनुसार ही गोष्ट चुकीची असन तर लगेच स्ट्राईक लागतं असा. म्हणून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर जाऊन ते चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
बायचान्स स्ट्राईक लागली, म्हणजे असं सांगितलं नाही लागन म्हणून लागली, पण आपल्या हातात नाही ना त्याच्या मुला. चला तर गाईज पोचलो दुकानामध्ये. दुपार वाजले 4:30 वाजलेला. तर एक साईडला मस्त बरोबर कापाला घेतलेला मी, तर या साईडला आपली यूट्यूब फॅमिली आले स्पेशल भेटासाठी आले. मामा कसा आहात तुम्ही?
मजेत मजेत सर.
मजेत.
मी ठाण्यावरून आलोय.
ठाण्यावले आले.
ठाण्यावरून आलोय, किसन नगर 3 वाघे एस्टेटमधून आलोय.
किसन नगर.
आम्ही फक्त युट्यूबवर बघतो, आज प्रत्यक्ष दर्शन घडलं, एवढं समाधान वाटलं आज भेटून की काय सांगू नका.
समोरासमोर बघितलं.
आईचं पण आज दर्शन झालं असतं अजून समाधान वाटलं असतं.
बरोबर.
दादा दादा तर आहे भिवंडीला. भिवंडीला आम्ही जातो, तिथे नक्की दर्शन घेऊ त्यांचं.
भिवंडीला रोशन नक्की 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 घ्या.
नक्की दर्शन घेऊ आम्ही त्यांचं.
मानकोलीवर असतो तो.
मानकोली नाक्यावर असतात, दर्शन त्यांचं आम्ही बिलकुल घेऊच घेऊ.
नक्की नक्की.
आज खूप समाधान झालं. एवढे दिवस फक्त आम्ही युट्यूबवर बघत होतो, पण एवढा आनंद झाला की काय सांगू नका. आज आज दादाला मी प्रत्यक्षात समोर समोर भेटलोय. खूप खूप आनंद.
मग कसा आहे मी एकदम
हा एकदम मस्त आहे, एकदम छान आहे एकदम. आज इकडे बघता आपण तुम्ही समोर हे मच्छी इकडे लावलेलं आहे आणि यांची दादाची क्लिनिंग बघा, बटला तर क्लिनिंग एकदम बेस्ट, सगळं सामान एकदम साफसूफ, एकदम साफसूफ असतो.
साफसूफ. बरोबर.
त्यांची जी यांच्या फॅमिली आहेत बरोबर, बंटी, बंटीला आपण बघितलं असाल, बंटी पण आहेत बरोबर असते, आई असेल, आई असते.
बंटी <laughs>
आणि यांचं क्लिनिंग बघितलं तर सगळेजण यांचं नाव करतात, बाबा मच्छीचा धंदा आहे, पण क्लिनिंग बघितला तुम्ही तर एकदम छान. आणि लोक लांबून लावून भेटायला येतात, लांबून लावून भेटायला येतात त्यांना इथं.
लांबून लांबून येतात. बरोबर बरोबर.
तर धन्यवाद दादा,
तुमचं पण मनापासून आभार की तुम्ही आम्हाला प्रत्यक्ष भेटायला आले.
धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद दादा.
चला तर काही रच्चा वाजला 8 वाजले, मी माझा दुकान बंद करून इथं जस्ट आल्या. तर आपली युट्यूब फॅमिली स्पेशल भेटायला आले. भाऊ कुठून आल्या?
आम्ही वाशी कोपरीगाव.
वाशी कोपरेगाववरून आल्या. कसा आहात तुम्ही सगळं?
बस मस्त.
मस्त मस्त.
मस्त मजेन. आम्ही पण एकदम मजेन आहो.
जसं आता बघितलं, आम्ही फार्म हाऊसला चाललोय.
हा.
रोशन.
लगेच थांबलो, तुम्ही दिसले म्हणून.
हा बरोबर. रोशन संतेचा इथं दुकान आहे आपला, इकडं रोशनचा तिकडं समोर अपोजिटला.
हो हो, बघितला बघितला.
बरोबर बरोबर
मला दादा दिसले म्हणून दादाच्या बरोबर फोटो काढायचा आहे.
दिसले की बरोबर भेटूया आज.
बरोबर बरोबर.
बाबू कसा तुमचा?
एकदम मजेत.
बढिया बढिया. आमच्या आईला तुमचे ब्लॉग आवडतात, त्यांना बरं फोटो दाखवू म्हणून फोटो काढला.
अरे <laughs> धन्यवाद धन्यवाद. चला एक आई सोबत एक सेल्फी होऊन जाऊ दे.
नेमकी त्याला दिसला तर बरं भेटूया एकदा.
आता आईला फोटो कशाला, आई अजून.
<laughs>
आम्ही ब्लॉग बघतच असतो तुमचे.
तर नेहमी आपली युट्यूब फॅमिली रोज
डेली डेली आहे तर जेवताना रोज
या
न
रोज लागतो
आमच्या इथे आले तर कधी
चुकता व्हिडिओ बघत असताना आपला.
तुमचा ब्लॉग. हो.
आमच्या इथे आले तर या कोपरेगाव, वाशी कोपरे.
आल्यावर येणारच
या तुम्ही पण.
नक्की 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 हो.
चल म्हणजे thank you Bunty bye bye.
चला चला.
चला चला.
चला चला चला. आता काय रच्चं वाजलं, 10 वाजलेल्या. काम करता करता बराच टाईम झाला. दुकान बंद करायला कमीत कमी आम्हाला 1.5 तास लागतं. साफसफाई करा, जिथे तिथं करा, कचरा फेकायला अजून जायचा बाकी आहे. तर असं करता करता पुरा 1.5 तास आम्हाला लागतं आणि सकाळचे पुरं 2 तास लावायला लागतं दुकान. असं असतं का एक नाही, आता आपली दोन दुकानात, त्याच्यामुळं टाईम लागतं आपल्याला दुकान बंद करायला. तर आता सगळी कामं करून झालेली आहेत. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.